दौऱ्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगालची राजधानी लिस्बन इथे पोचल्या. यावेळी राष्ट्रपतींना पोर्तुगाल सरकारतर्फे 21 तोफांच्या सलामीसह मानवंदना देण्यात आली. यावेळी राष्ट्रपतींनी पोर्तुगालच्या 2120 तुकड्यांचं अवलोकन केलं. 120 तुकड्यांचं अवलोकन केलं. या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात त्या आज पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांची भेट घेऊन शिष्टमंडळ स्तरीय चर्चा करतील. त्या पोर्तुगालचे पंतप्रधान आणि राष्ट्रीय संसदेच्या अध्यक्षांचीही भेट घेणार आहेत. गेल्या 27 वर्षांमधील भारताच्या राष्ट्रपतींची ही पहिली पोर्तुगाल भेट आहे. या भेटीमुळे भारताच्या पोर्तुगालसोबतच्या संबंधांना नवी चालना मिळणार आहे. राष्ट्रपतींच्या दौऱ्याबाबत भारताचे पोर्तुगालमधील राजदूत पुनीत आर कुंडल यांनी अधिक माहिती दिली.
के भारत के राष्ट्रपति यहाँ पधार रही हैं. पिछले वर्ष प्रधानमंत्री मोदी और प्रधानमंत्री लुइस मोंटेनिग्रो, जो पुर्तगाल के प्रधानमंत्री हैं, ये ब्राजील में G20 K margin पे मिले थे. वहां ये निर्णय लिया गया था कि इस वर्ष को खास तौर पे मनाया जाएगा. लेकिन इस वर्ष की जो सबसे जो आइसिंग ऑन the cake जिसको कह सकते हैं, वो राष्ट्रपति जी की जो ये यात्रा है वो रहेगी. तो आप देख सकते हैं कि 27 वर्ष के अंतर के बाद भारत के राष्ट्रपति यहां आ रही हैं. We have a multi dimensional relationship, it is rooted in history, जिसको हम कह सकते हैं बहुमुखी संबंध, जो कि इतिहास में निहित है. सो इसमें कहने में कोई ऐतराज नहीं है कि भारत और पुर्तगाल के संबंध 500 से अधिक साल पुराने हैं.
या दौऱ्यादरम्यान राष्ट्रपती राधाकृष्ण मंदिरालाही भेट देणार आहेत. स्लोवाकियाच्या दौऱ्यात राष्ट्रपती स्लोवाकियाचे अध्यक्ष आणि पंतप्रधानांसमवेत द्विपक्षीय बैठका घेतील. गेल्या 29 वर्षांमधील भारताच्या राष्ट्रपतींची ही पहिली स्लोवाकिया भेट असणार आहे. या भेटीमुळे भारताला स्लोवाकियासोबतचे संबंध दृढ करण्यासोबत त्यांचा विस्तार करण्याची संधीही मिळणार आहे.